राहिला याबद्दल हा कोल्हापूरचा शाहीर आपल्यासमोर नतमस्तक होतोय बांधवांनो. खरं तर शाहिरी सेवेला मी सुरुवात करतोय. आपल्यासमोर शाहिरी पोवाडे तरी सादर होणारच आहे, पण आमचं महाराष्ट्र बलदंड पोसुनी पिंड करावे बंड शाहिराने. काय करावं? बलदंड पोसुनी पिंड करावे बंड शाहिराने, मदमस्त हत्तीचे गंड करावे थंड शाहिराने. ही मशाल वीरश्रीची, ही मशाल क्रांतीची, घेऊन जा पेटवीत राणे, जा महाराष्ट्राच्या मातीत पेरीत निखाऱ्यांचे दाणे. हा भास नव्हे इतिहास आमुचा. शाहीर आपल्यासमोर मांडता तो भास नसतो बांधवानो, तो असतो आपला जिवंत आणि जाज्वल असा इतिहास. हा भास नव्हे इतिहास आमुचा, गेला अट्टहास, ध्येयासाठी प्राण वेचला पण विकला नाही श्वास. त्या शिवछत्रपतींना आणि शंभूराजांना माझा मानाचा मुजरा. महाराष्ट्र गीतानं आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे बांधवानो. आणि म्हणून शाहिराला गावंसं वाटतं, ज्या महाराष्ट्रामध्ये आपला जन्म झाला तो वीरांचा महाराष्ट्र, शूरांचा महाराष्ट्र, शिवछत्रपतींचा महाराष्ट्र, साधू संतांचा महाराष्ट्र. आणि म्हणून शाहिराला गावंसं वाटतं, महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
रेवा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी आ, एक पाणीने भरती पाणी मातीच्या घागरी आ, हिमथडीच्या तट्टानाया तट्टानाया,
तटानाया.
घडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा.
जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो,
सिंह गर्जतो, सिंह गर्जतो.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरल्या अभिमानाच्या खुणा, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणा. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळांच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला,
साठी झिजला, साठी झिजला.
दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा
महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, अरे म्हणूनच
जय शिवाजी, जय भवानी.
आणि म्हणून शाहिराला गावाचं वाटतं, म्हणून शाहिराला गावाचं वाटतं त्या छत्रपतींचा आपण जय जयकार करायचा आहे बांधवांनो. म्हणून गावाचं वाटतं छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
हिंदवी स्वराज्य,
हिंदवी स्वराज्याचे तोरण,
बांधून गाजवी रण समरांगण,
बांधून गाजवी रण समरांगण.
आई भवानी प्रसन्न होऊन,
प्रसन्न होऊन
देई साक्षात्कार, देई साक्षात्कार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
धर्माचा अभिमानी राजा,
धर्माचा अभिमानी राजा,
देशाचा संरक्षक राजा,
देशाचा संरक्षक राजा,
चारित्र्याचा पालक राजा,
पालक राजा.
घडवी देशोद्धार, घडवी देशोद्धार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
स्फूर्ती केंद्र हे भारतीयांचे,
स्फूर्ती केंद्र हे भारतीयांचे,
दैवत आम्हा नवतरुणांचे,
दैवत आम्हा नवतरुणांचे,
युग प्रवर्तक संघटनेचे, सदा विजयी होणार, सदा विजयी होणार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
मात्र भयानक ही वैराची,
मात्र भयानक ही वैराची,
जाणीव ठेवा कर्तव्याची,
जाणीव ठेवा कर्तव्याची,
घेऊ प्रतिज्ञा एक तुटीची,
एक तुटीची.
नको आता माघार, नको आता माघार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार.
जय जयकार, त्रिवार जय जयकार.
छत्रपती शिवरायांचा, पती शिवराया, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
हर हर महादेव, हर हर महादेव,
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, जय जयकार, जय जयकार.
हर हर महादेव. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, आणि म्हणून त्या राजाला अभिवादन करताना शाही
जय शिवाजी, जय भवानी. स्टेजच्या.